तर नमस्कार मंडळी, नवीन व्हिडिओ सगळ्यांचा स्वागत असा. आणि मी आता असं आहे मालवण तालुक्यातील हिवाळे या गावात, हिवाळे गावातील मधली वाडी असा. आणि ह्या असा आमच्या बहिणीचा घर, म्हणजे दाजीचा आमच्या घर. अं, बांधकाम केलेला असा दगडी चिऱ्यांचा, वर कौला चढवची असत, कौलारू छप्पर करूचा असा. आणि जसा घर उतरलेला तसा आता आम्ही परत कौलावर चढव गेलेले असो. मी आणि दाढीवालो पाहुणो इलेलो असा. आणि घर आता बराचसा असा मोठा झालेला असा, पाठी पुढे वाढवलेला असा. दाजी आमचे इले असत हा, आणि बंडा इलेलो असा, सगळ्या चाकरमानी इलेले असत कावला चढवक. तर बघूया खडे खडे काय काय कसले कसले रूम काढल्याने ते मग बघूया, दाजींका विचारूया. पण आधी हा कावला चढून घेऊया.
काम बराच बाकी आहे म्हणा.
अजून बराचसा काम असा, पण पाऊस पडायच्या आधी कौला चढून घेऊया. आणि इमारत मरणाचा लागता. चला कौला चढवूया. तर आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ नक्की लाईक करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा.
धन्यवाद.
धन्यवाद. तर कडसून दोन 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 घेऊन येत राहा, जास्त नाही धावची कौला. हयसून आम्ही अशी पास करतो. तिकडे दोन माणसं असत, हय दोन माणसं असत, तिकडे दोन माणसं असत आणि बरीचशी माणसं आतमध्ये असत. आणि व कौला लावतात किती, दोन चार सहा, सहा जण कौला लावतात. निमा रावच्या आधी कौला लावून हो गई आमची दोन पाकी तरी. तो बंडा खाय गेलो, बंडा बंडा खाया वर नाही
देता
थंयसून देता. ओमक्याक आणू खंय होतो, ओमक्याक
ओम कित्याक रवलो असो काय तो
ओमको नाही इलो तो. हा जवळजवळ तो अर्धो कोण लावून झालेलो असा. श्रद्धा घराटे का वाटाप काढता? मी हडे वाट बघतो श्रद्धाची.
बाबले
ओ श्रद्धा
सध्या तर मेकअपच होत नाही. घे काकी, तू या ओढाची ना.
खडे हडे नको तिका, थंय थंय रावा नको, थंय दोगदाना मोप झाली, हय साठान रावतात कावला. अरे पुढे जाव कोई.
अडेच येऊन देत ना, पुढे जाऊन दे कावला.
होय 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 ऐकलं, थंय नको जाव, तडे जा तडे जा.
थोडं या, थोडा थोडं.
ते पुढच्या पुढच्या खोलीत जाऊन दे. पाहुणो आमचो तापलो.
निमारावच्या आधी मोकळं करूया पाहुण्याक. किर्लोसचो पाहुणो येयलो, आमचो जावा या तो किर्लोस्कर आमचो पाहुणो.
दोन दोन काय देत?
गो श्रद्धा, खंय गेलोस? अकडे या बघूया खंयता मेकअप बघूया खंय तो केलोस तो.
अर्धा तासान बाहेर येता आता.
हो हय कोण नको, हय एक माणूस होय जा लय नाही आता हयसर.
एवढे संपून येत आहे म्हणता.
हय थंडा बिंडा
कोणावर?
किर्लोस्कर पाहुणो. पाहुण्याक निमार लागायच्या आधी काय तर काम करा पटापट. आणि बरीचशी मंडळी खालसून कावला देव कसा. तुम्ही ह्याच गावातले
हम्म, हो हो मेस्त्री,
मेस्त्री? ह्या ह्या सगळा काम ह्या मेस्त्रीने केलेला. नाव काय तुमचा?
संजय मेस्त्री.
संजय मेस्त्री. एकट्याने ह्या सगळा बहुतेक काम केला. बंडको काय तो? बंडको इलो मुंबईसून इलो.
आज इलो.
बरीचशी मंडळी असा वरती. आजी कावला येता. हाय हा मस्त आला आता घर.
भारी वाटतं आता.
हा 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 सध्या तो मेकअप इसाकलो. अरे सगळा आता सगळा इसाकला. जा आधी परत मेकअप करून ये.
मुंबईच्या पाणी उतारला.
हो
मुंबईचा पाणी उतरलं.
हा आता वाज बरा वाटता सावळीने.
आमची
खडे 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 खोलिये कसले कसले काढल्याने ते नंतर बघूया. आधी कावला चढून घेऊया. कोणचो कोणचो खडे हिसो तो मग बघूया. दाजी विचारूया. हा हो खडे खडे हिसो तो सांगते मग ना. ह्या माझा ता माझा. श्रद्धा तो मेकअप इसाकलो. टकल्यात काहीतरी घालला मग परत ते कॅश झूक परत तुका पार्लर मध्ये जावचा लागत. मग हे सगळे आयब्रो बिब्रो ते सगळा येता, लायनर बिनर सगळा केला तुझा, फाउंडेशन बिउंडेशन.
ऐक.
टकल्यात काहीतरी घाल. श्रद्धा मुंबईवाला. हा अरे रजेक म्हणून इला श्रद्धाकडे गावाक. घराची कावला चढव गेलेला असा.
आणि म्हटलं आता कौला ते वर देऊची.
हॅलो प्रणिता, पुणे.
पुण्यात असतोस? कौला चढव गेला आमची.
मामाकडच्या गावाला आहे ना.
मामा करता गावया.
मग
अजून एक टेम्पो आणूचो असा. मग एवढी पुरतली काय कावला तुका? घर केवढा आता मोठा झाला.
आता बघा तुला खोटा खोटा करता घे.
मग श्रद्धा तो हेअरस्टाईल चांगली. श्रद्धा हेअरस्टाईल सगळी इसाकली. मेकअप तर गेलो करीच्या करी तुझो कामान. माझा परत तुका परत आता जातोस मेकअप करू.
हेअरस्टाईल बघ श्रद्धाची, श्रद्धाची हेअरस्टाईल बघ कशी साकली ती. बाजून घर वाढला पुरा, परत पाटल्या घर वाढला, दोन तीन बाजून घर वाढलेला असा.
दे ना पटापट, काय करते?
एक पाक्या लावून झालेला असा आणि तिकडचो एक कोण लावून झालो असा. दोन भागाची कौला चढून झालेली असत आणि त्या तिकडे असा एक कडकडीत निमार लागता, पण आज वाज मळब असा नको जीव झालो असा. दोन कोण माझ्यांका लावलो कौला, आज ही एक भाग आणि तो एक भाग तिकडचो, दोन भाग कौला लावती असत. हा आजचो दिवस जातलो आमचो सर. हजार कौला लागतले ते एक्स्ट्रा. हा येतो येतो, चला चला काय खाऊन घ्यावा, पेज खाऊन घेऊया वाज. चला उकड्या तांदळाची पेज मस्तपैकी, एकदम एनर्जी ड्रिंक, एनर्जी ड्रिंक हा उकडी पेज.
अगोदर ना मरत.
कशी मरत ती हो.
कायला?
हे काय श्रद्धाकडे, श्रद्धाकडे गेला गो उतरा गो, खंय गेला हो? परत परत मेकअप करून नाही बघ, नुसता जाऊन जाऊन तोंड धुईत राहता आणि केस मारता.
एक दिवस तरी वाटा.
हा मुंबईवाला श्रद्धा.
धर.
चल चल कडे श्रद्धा कडे तू. तीन पाक्यांका कौला लावून झाली असत. हो ना पेज का वय आता माका सांग, पेज थंडा काय चाय होई का वया मग थंडा मागव, थंडा वया म्हणता. ह्या एक पाक्या लावलेला असा आणि श्रद्धा बसला काम करून करून दामला. हा थोडीफार मळवा, ऊन कमी आज ना म्हणे, ऊन कमी आ.
कल बारा होता.
हा आणि पाऊस पडायची शक्यता संध्याकाळी.
संध्याकाळी करंट येत तो बघ तकडे.
आणि ह्या बाजून असा महावितरणची विद्युत वायर, आता आम्ही वायरमॅनांका बंद करू सांग नाही, वायरमॅनांका सांगतो बंद करू आणि मग कौला लावतो थोड्याची.
काळू काळू येऊन जा.
स्वतःची सुरक्षा महत्वाची, लाईन बंद करू सांगतो. माका काय कौला लावूक येत नाही, त्याच्यामुळे मी कौला लावूक थांबलोय नाही. मी आपलो खालसून देवकच लागलंय कौला. माझ भाऊ गेले कसा काय लावतात ते, त्याच्या खाताच बसा होई ना, पाहुणं शिकवतोय म्हणता.
ये बी शिकवता ये ना तुका.
कोण कोण खय खय बसला ते बघा ना, जय गळला ते मग कोण बसलो त्याच्या आवार घालायचा गळला म्हणून. ह्या खातात बसा बाई असा काहीतरी असतात. खाली कशी लावतात ती बघतय, त्या खातात बसा, त्या खाका खाली का काय हा ना अडकाक. हम्म अशी एकावर एकावर लाईट चालायची, घट बसा बाई. ही लाईन बघा कशी मस्त दिसता लाईनीत, एकदम सुतात सुतात लागा होई सुतात.
मी हे चार कौला लावलेलं आहे, पण हे चुकला म्हणतात काय ता. ह्या ह्या पावडी ह्याच्यात जातली म्हणतात.
हा बस बस आता बरोबर.
आता बरोबर लागली. म्हणजे ह्या दोन दोन कावलांच्या मध्ये एक कावल लावत चला काय हय राव काय.
हा, ह्या ह्या जा येताला ना तर हा हा, ही पंजोळी हेतूर येऊ ही पंजोळी हेतूर येऊ.
हा, आणि ह्या पावळ्यासून हा लाव काय दोन पावळ्यासून. हम्म, दोन कौलांच्या मध्ये जागा काय असा काहीतरी गणित आहे. ह्या आमका जमणार होय. मी उतारतोय खाली, मी उतार मी उतारतोय खाली.
तू कावला वरती घे फक्त आणि ठेव. अरे वरती घेऊन ठेव कावला तू, त्यांना लावून दे.
हा कावला घेतोय मग. हा कावला कावला घेऊक लागतोय. चल, तुझं नाव काय रे?
पाणी ठेव, पाणी.
तुझा मंदार निखिल. आणि त्याचं नाव काय?
आदित्य.
आदित्य. मामाच्या घराची कावला चढू गेलास?
हा होय म्हणा.
मामाच्या घराची कावला चढू गेली होती. कुडाळ तालुक्यातील खवणे गाव. सध्या बघा चष्मा लावून कावला चढवता
हम्म, घाण जाता डोळे.
आणि मग टकल्यात गांधायत नाही. हा तू आता कॅश झूक लावतोच पाच दहा हजार रुपये पार्लरला. मग आता पार्लर शिवाय कॅश धुणार नाही आता. त्याच्यात बेसिंग मध्ये घालतात तर काय टकला आणि कॅश धुतत तसा तुका करू काय आता. काम करता सध्या उगाच त्याची बॉम्ब घालतात, काम करीत नाही म्हणून. एक पाक्या झाला आता, ह्या एक पाक्या रावलेला होताला पटकन. चला आटपा पटापट. कौला चढून वरती झालेली असतात घरावर. थोडेसे फक्त कोणे लावचे रवलेले असतात ते लावतात. आणि आम्ही आता जातो घराक. जशी कौला उतरलेली तशी आम्ही कौला चढवून दिलेली असत.
आमचं देवघर
देवघराचं रूम गणपती साहेब बसतलो.
गणपतीसाठी.
ह्यो पूर्ण ओटो बादनावाल्यांका जवळजवळ वीस पंचवीस फूट लांब ना, अधिक वीस पंचवीस फूट लांब.
हा पूर्ण वाटतं. हा सार्वजनिक. हो.
भजन मंडळी आरामात बाहेर शकता.
हा एका सार्वजनिक रूम.
हे स्टोर रूम,
सार्वजनिक.
स्टोर रूम ह्या इकडे. ह्या कोणता त्यांचा, ह्या गाववाल्यांचा,
हे आमच्या भावांचा. हा, भाऊ हा चुलत भावाचं हॉल.
चुलत भावाचा.
इथे बेड आणि किचन.
तीन रूम, हे तीन रूम कडे त्यांचे.
तिघांनाही सेम असंच, चौघांना.
हम्म दहा फूट अधिकच. मस्त की खिडकी ठेवलेली असा. तसोच ह्यो रूम म्हणा, तसोच ह्यो तसोच रूम हा.
हा सेम. हा याच्यात फक्त कॉमन आहे. हा हॉल कॉमन आहे दोघांमध्ये.
ह्यो तुमचो,
हा हा दोघांमध्ये हॉल कॉमन, दोन बेड.
हे दोन बेडरूम.
हा दोन बेडरूम.
ह्यो ह्यो तर तुमचो, ह्यो भावाचो.
भावाचं.
हे दोन भावांचे दोन रूम. खिडकी मस्त की मोठे असत.
हा आमचा किचन.
ह्यो कडे किचन, इकडे खिडकी.
हा
ह्या इकडे काय ह्यो फक्त बाथरूम.
बाथरूम. हा
तो तिकडे असा संडास.
हा
कौला चढून झालेली असत, पाहुणं बघूया काय म्हणतात. आणि मी
हा, हे आमचे मोठे भाऊजी आणि हा मेवना, छोटा मेवना माझा. दोघांनी आम्हाला घरात कोसळायला पण आणि चढवायला पण मदत केली.
जो शब्द दिलेलो तो तो पाळलो.
पाय.
हा, घर उतरूक पण आम्ही इलो आणि आता घर म्हणजे कौला चढूक पण इलो.
होय.
आज दिवसभर आम्ही होतो सर.
त्याच्यामुळे मंडळ मंडळ आभारी आहे तुमचं.
जो काय मानपाना तो मग घर परेच्या दिवशी, हा जो काय मानपाना तो घर परेच्या दिवशी देतो म्हणतो. आता गोडभर चाय घेतो आणि जातो घराक.
कवा लावू?
अजून बराचसा काम असा. चला.
होय, कोण लावू गो न्हान तू.